आठवड्याचा बाजार आहे, त्यामुळं मग बाजारला गेलो पाहिजे ना. तर आज टाईमच झाला आहे बाजारला जायला. तर घरी काम होतं ना, तर भिंगून खुरपायचं होतं, त्यामुळं मग टाईम झाला आहे. तर चला अजून पुढं पाहू. आजचा दिवस आहे, फुल बाजार भरला आहे. आता आपल्या बाजारात आलेला आहे. आता पाहू काय काय घ्यायचं काय काय नाही. चला पुढं.
एकशे पंचेचाळीस रुपये किलो.
घ्यायचं का मग? घ्या मग. आधी पहिला दुसरा बाजार करू ना. ओके. माझी बायकोने राजूर लावलेला आहे. दोनशे नव्वद रुपये केल्याचं झालं. कुदळ केवढ्याला हो? कुदळ केवढ्याला आहे? कुदळी एकशे ऐंशी. बरं आलो वरतून. आला काय घ्यायचा काय घ्यायचा ह्या घ्यायचा लिंबा. ते घ्यायची का म्हणे? मित्र होता माझा आला, त्यामुळे मग त्याला हसलो. उंदराच्या गोळ्या. मित्रांनो असं बाजार राहतं आमच्या राजूरचं आठवड्यातून एकदा. तर मोबाईल आलो नको.
हा घे ना शेंगा पण. मग इकडे गावड्याच्या शेंगा घ्यायच्या तर आम्हाला, माझी बायको घेते.
आज खायवर
फुलवर कसे दादा? ओ फुलवर कसे? वीस रुपये गड्डा. आज घ्यायची फुला कशी आहात? वीसला पावशेरच का? लसूण शंभर रुपये ऐंशी. हा घे ना दहा रुपये फुलवर आहे.
आलो येते आलो.
पिशवी दे मग हातात चल.
काहीच नाही आहो, काहीच नाही घेतलं. कळन तर रिझल्ट आलो, कळन रिझल्ट आहे यंदा.
मोठा गड्डा आहे ना.
पण तरी कोण कोण होईल?
बटाटा कसं मावशी? पंधरा रुपये. घ्यायचं का? घे ना. हा घे, एक किलो द्या आम्हाला. हा करा करा, पैसे दे त्यांना. घ्या पैसे मावशी.
लाटणं, लाकडी उलथणं, ग्लास फक्त वीस रुपये. भारी भारी डिझाईनचे प्लेट, वाटी, डिश, टोप, बादली फक्त वीस रुपये. सुपली, मग्गा, टोकरी, कुंडी, पाणी बाटली, चमचे फक्त वीस रुपये.
घ्यायचं का वीस रुपयाला? घे ना, घे ना. आपल्याला काय तरी घे ना.
अगरबत्ती स्टँड, पूजा लोटी, आरसा, शंकर वस्तू घ्या फक्त वीस रुपयात.
आता आलोयस तर घेऊ काय तरी ना आपण. कशी आहे बरी आहे ना.
मुंबई से मुंबईला फक्त वीस रुपयात.
हो दादा, हे केवढ्याला? वीसलाच आहे का?
उलटणी, पळी, झारा, हातवाडी.
वीस रुपये.
काकडी, बटाटा सोलण्याचे पिल्लर, चाकू, गाळणी फक्त वीस रुपये. वीस रुपये.
किती चमचा घे ना. मॅगी बनतोय ना आपण, बनवतो मग त्यामुळे मग आपल्याला लागतोयच ना. कितला दादा? दहा रुपयाला एक.
हा मग तू बांध गाडी.
मस्त आहे ना. बरं कसं काय ते चांगले चमचे ते. हे मॅगीचे चमचे आहेत बरं का मित्र, भारी आहेत ना, बघून घ्या तुम्ही. फक्त दहा रुपयाला येते.
चला कांदा पात बोला, अद्रक बोला. टमाटा घेतोय दहा रुपये किलो होते, तुम्ही बघा. कांदा पात अद्रक हिरू हिरू घे ना आपल्याला, जास्त पिकेल नको घेऊ. हिरू टमाटा घरी नेसपर्यंत पिकून जातात ना मग, त्यामुळं मग दहा रुपयाला कसा पावशेर, दहा रुपये पावशेर आहे घे. हा वीस रुपयाचा करा अर्धा किलो. हं रुपयाला केवढ्याला? हा द्या ना. पाच रुपये पाच रुपये. कैसा गोळ्या द्या वर जायच्या
डायरेक्ट जायचं वैतागला, कटाळला, सटकला.
या गोळ्या का या पिठात टाकायच्या का?
पावडर पावडर गोळ्या पिठाच्या गोळ्या बनवून टाकायच्या.
पावडर आहे का? याला उंदीर मरतात का?
देशी दारू मध्ये टाक, शेतामध्ये असलं तर दारू मध्ये मिक्स करून.
असं आहे काय?
दारू नाही पित नाही आम्ही.
पहा इकडं उंदराच्या गोळ्या ते कोणाला लागलं तर घेऊन जा.
या जा या रे, या काय करायचं या गोळ्याने मारता.
मनीषा गेले मिरच्या आणायला, ते अजून येईना. आले बरं का इकडं बघा स्टँड पहा, गाडी आली इकडून. चला जातोय आम्ही आता वंदना हॉटेलमध्ये, थोडासा नाश्ता बिष्टा खातो. आता माशाच्या आळीला आलो आपण. आता मासं घेऊ थोडंसं. आज घरी समधी आहेत ना, आई आहे, बायको आहे, मी आहे ना, मग मासे घेतले पाहिजे.
दोन बांगड्या होते ते देऊन टाकलं, मला काय माहिती याला. लय लेट झाले तुम्ही, असं नाही ते बांगडे होते तसेच देऊन टाकले त्या माणसाला.
आपला बाजार दोन अडीच हजार रुपयाचा बाजार आहे. घरी जायची वेळ झाली, सव्वा पाच वाजल्यात, आता निघतो आम्ही. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. सोमवारचा बाजार तर मला वाटला एक छोटासा ब्लॉग बनवा. धन्यवाद मित्रांनो, असाच व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण पेट्रोल पंप आलोय, म्हणलं थोडंसं पेट्रोल गाडी टाकून घ्यावं. मित्रांनो आपला आता आजचा राजूरचा बाजार सोमवारचा होता ते झालंय. आता आपण राजूरला चाललोय, राजूरला चाललोय ना, आता आम्ही गांजवण्याच्या घाटात आहे. धन्यवाद मित्रांनो, असाच व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.